marathi अक्षर भारती, इयत्ता 10वी. पाठ 6वा, chudivala. लेखिका जयश्री रुईकर. कृती. प्रश्न पहिला, खालील व्यक्तींच्या स्वभाव वैशिष्ट्यांची तुलना करा. अब्दुल, आकडा 1, मानवसेवेची आवड. रघुभैया, आकडा 1, धंदा सांभाळणे. अब्दुल, आकडा 2, मोबदला न घेता समाजकार्य. रघुभैया, आकडा 2, धंदा तेजीत चालवणे. अब्दुल, आकडा 3, परोपकारी. रघुभैया, आकडा 3, स्वतःच्या धंद्यावर लक्ष केंद्रित करणे. प्रश्न दुसरा, खालील विधानांमागील कारणे लिहा. आकडा अ, रस्त्याने कोणी भेटलं तर सांगू नका तो पण जातो म्हणून, कारण धंद्यावर त्याचा परिणाम होईल. आकडा आ, आजचा दिवस म्हणजे त्यांच्यासाठी पर्वणीच, कारण अब्दुलला तपोवनात जाऊन सेवा करणे आवडत असे. प्रश्न तिसरा, गुणविशेष लिहा. आकडा 1, दाजीसाहेब. उत्तर, वृद्धाचा ताठपणा, उंच सडसडीत देहयष्टी, तेजपुंज चेहरा व गौरवर्ण, आवाजातील खणखणीतपणा, बोलण्यातील ऐट. आकडा दुसरा, शन्नोची स्वभाव वैशिष्ट्ये. उत्तर, संसारी, नाराज, चिडचिड, धंद्यात बदल हवा असणारी, रघुभैयाबद्दल आकस. प्रश्न चौथा, खालील वाक्यातील अव्यय शोधा व त्यांचे प्रकार लिहा. आकडा 1, अब्दुल जिल्हाधिकारी कचेरीजवळ आला. उत्तर, अव्यय जवळ. प्रकार शब्दयोगी अव्यय. आकडा 2, तो एक आनंदाचा आणि चैतन्याचा दिवस. उत्तर, अव्यय आणि. प्रकार उभयान्वयी अव्यय. आकडा 3, बापरे केवढी मोठी वसाहत. उत्तर, अव्यय बापरे. प्रकार केवलप्रयोगी अव्यय. आकडा 4, रघुभैयाने चिठ्ठी भरभर वाचली. उत्तर, अव्यय भरभर. प्रकार क्रियाविशेषण अव्यय. प्रश्न पाचवा, विरामचिन्हे ओळखा व त्यांची नावे लिहा. आकडा 1, अरे पण चिठ्ठी मराठीतून आहे. उत्तर, दुहेरी अवतरण चिन्ह, स्वल्पविराम, पूर्णविराम. आकडा 2, अनवर जेवला? उत्तर, दुहेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह. प्रश्न सहावा, खालील उदाहरणांचा अभ्यास करा व दोन्ही अलंकारांच्या रचनेतील फरक समजून घ्या. अशा उदाहरणांचा शोध घेऊन त्यांचा सराव करा. आकडा 1, अब्दुल हा तपोवनातील स्त्रियांना देवदूतासारखा वाटतो. उपमा अलंकार.
उत्तर, उपमेय अब्दुल, उपमान देवदूत, साम्यवाचक शब्द सारखा. उपमा अलंकार. वरील उदाहरणात अब्दुल याला देवदूताची उपमा दिल्यामुळे इथे उपमा अलंकार झाला आहे. व्याख्या: दोन वस्तूतील किंवा कृतीतील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन केलेले असते, तिथे उपमा हा अलंकार होतो. या अलंकारात सम, समान, सारखे, वाणी, जैसे, तैसे, प्रमाण, सदृश, परी यासारखे साम्यवाचक शब्द येतात. आकडा 2. अब्दुल हा तपोवनातील स्त्रियांसाठी जणू देवदूतच. उत्प्रेक्षा अलंकार. उत्तर, उपमेय अब्दुल, उपमान देवदूत, साधर्म्य जणू. वरील उदाहरणांमधील उपमेय हे जणू उपमानच आहे असे वर्णन केलेले असल्यामुळे इथे उत्प्रेक्षा अलंकार झालेला आहे. व्याख्या: उपमेय हे जणू उपमानच आहे अशी कल्पना केलेली असते तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो. या अलंकारात जणू, काय, जेवी, गमे, भासे, वाटे, की, जसे, तसे हे साम्यवाचक शब्द येतात. प्रश्न सातवा, स्वमत. एक आकडा, सत्यता पटवून द्या. अब्दुल एक थोर समाजसेवक. उत्तर, संक्रांत आणि ज्येष्ठ पौर्णिमा या दोन दिवशी अब्दुल न चुकता तपोवनात जात असे. तपोवनातील स्त्रियांना व मुलींना तो मोफत बांगड्या भरत असे. त्या स्त्रियांच्या व मुलींच्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्याला विलक्षण समाधान मिळे. यावरून त्याला समाजसेवेची आवड व तळमळ असल्याचे दिसून येते. या सणाला गावात बांगड्या विकल्या तर अब्दुलची खूप कमाई झाली असती. पण त्याने स्वार्थी विचार केला नाही. समाजसेवा करण्यातच त्याला आनंद वाटत होता. निस्वार्थ भावनेने त्याने समाजसेवा केली. यावरून तो एक थोर समाजसेवक असल्याचे लक्षात येते. आकडा 2. शन्नूच्या वागण्यामागील तिचा विचार काय असावा याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, शन्नू घर संसार चालवणारी साधी महिला आहे. आपला संसार चांगला व्हावा यासाठी अब्दुलने चुडी विकण्याचा धंदा मन लावून करावा आणि चांगले पैसे घरात आणावे असं तिला वाटतं. संक्रांतीला आपला नवरा तपोवनात जातो आणि शेजारच्या रघुभैयाचा धंदा चांगला होतो यामुळे ती नाराज होती. म्हणून ती अब्दुलला नवीन धंदा करण्यास सुचवते.
स्वतःचा घर संसार आणि मुलगा हेच तिचं जग असल्यामुळे ती त्याचाच विचार करते. ती फक्त तिच्यापुरताच विचार करते. आकडा 3. तंत्रज्ञानाची जोड देऊन अब्दुलचा मुलगा बांगड्यांचा व्यवसाय कसा वाढवू शकेल याविषयी तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर. अब्दुल जुन्या काळातील बांगडीवाला आहे. घरोघरी जाऊन बांगड्या विकण्याचा त्याच्या पिढीचा व्यवसाय आहे. अब्दुलचा मुलगा नवीन पिढीतला आहे. सध्या धंदा व्यवसायाला नवीन तंत्रज्ञानाची जोड देऊन व्यवसाय करणे सोपे झाले आहे. अब्दुलचा मुलगा वेगवेगळे व्यवसायाची वेबसाईट काढून ऑनलाईन बांगड्या विकू शकतो. विविध बांगड्यांचे प्रदर्शन भरून आणि घरपोच डिलिव्हरी देण्याचा तो प्रयत्न करू शकतो. इंस्टाग्रामवर, टेलिग्रामवर, फेसबुकवर स्वतःचे अकाउंट काढून विविध बांगड्यांचा प्रसार तो करू शकेल. आपल्या व्यवसायाची वेबसाईट लिंक करू शकेल. अशा प्रकारे अब्दुलचा मुलगा तंत्रज्ञानाची मदत घेऊन आपला व्यवसाय वाढवू शकतो. आकडा 4. दुसऱ्याला मदत करण्यातला आनंद या प्रसंगातून मिळू शकतो असा प्रसंग लिहा. उत्तर. आमच्या घराच्या बाजूला एक आजी आजोबा राहतात. त्यांना मुले नाहीत. एकदा ते आजोबा खूप आजारी पडले. मी आणि माझ्या घरातल्यांनी त्यांना दवाखान्यात नेले. दवाखान्यात मी त्यांच्याजवळ थांबत होती. त्यांची सेवा केली. त्यांना हवे ते आणून देत होती. ते बरे झाले. दवाखान्याचे बिल मात्र जास्त झाले होते. तेव्हा मी माझ्या वडिलांकडून पैसे घेऊन अर्धे बिल जमा केले. यातून मला मनापासून एक वेगळाच आनंद मिळाला.